काल आपण किल्ला बांधायला सुरुवात केली होती आणि आपल्या किल्ल्याची आउटलाईन आपण पूर्णपणे रेडी केली आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघा, संपूर्ण किल्ल्याची आउटलाईन व्यवस्थितपणे पूर्णपणे तयार झालेली आहे. आता याला आम्ही पाणी मारून घेतलेलं आहे, जेणेकरून सिमेंट पक्क व्हावं. आणि एकीकडे आता माती कालवायला सुरुवात होणार आहे, बघू शकता तुम्ही.
त्याला तुझं दिसत नाही चेहरा.
ते कर कॅमेरा. आपण अशी माती कालवून घेतोय. अगोदर त्यातले दगड मो जे आहेत मोठे मोठे दगड ते आपण साईडला काढतोय. कधी येणार ग? हा काय यार, माती कालवायची आता.
आणि पाणी
हम्म काय पाणी
पाणी पाणी टाकायचं होतं इथं.
टाकलं की पाणी तू ते उन्हामुळे सुकून गेलं.
आला सक्षम.
मी कडे नऊ नऊ घरं बनवलं आणि एक मंदिर बनवलं.
कधी येणार सक्षम?
काय बनवलंय?
मंदिर,
मंदिर.
चालेल
भारी भारी.
एक मंदिर आणि नऊ घरं.
चालेल की.
सक्षम हाय कर.
मग तुम्ही किती वाजता येणार आता जाऊन?
सॉरी.
कोण आहे? ही लोक.
चॅनल.
हम्म आता जाऊन किती वाजता येणार? लवकर या बरं का, लगेच घ्या कपडे. कपडे आणायला चाललाय ना लगेच.
हा.
हम्म
पप्पा आता चालते का?
मग अजून किती वेळ आहे? मला वाटलं तुम्ही कपडे घेऊन आलाय.
आला.
हम्म
ते मम्मीला, मम्मीचा उद्या बड्डे ना.
ओ my God, मग पार्टी
पावभाजी मम्मी म्हणते.
बनवणार.
खरं का?
हा, तू ये ना पण.
तो बोलवतच नाही मला.
बघा.
मला पण नाही माहिती बरं का
सात वाजता.
बघितलं का वहिनी लगेच चालू केला, मला पण नाही माहिती.
मम्मीचा बड्डे.
आता आपला किल्ला होणार आहे भाई, किल्ला.
नाही, मम्मी म्हणलेली.
द्या प- पाणी घ्यायचं.
कारण ही
लाईक करा,
आम्ही टाकतो ना टाकतो.
दे मग भरून
सबस्क्राईब करा.
ह्याच्यात बघू दे.
टाक.
ह्याच्यात का पण काढी आखी.
राहिले नाही तशीच माती तुम्ही आणलेली तशीच उचलली.
हम्म अजून टाक. दगड काढ, दगड बघ किती निघले साईडला, इकडं इकडं.
बघ तिकडं पण.
आपण किल्ला बनवतोय, त्याच्यासाठी आपण माती मस्तपैकी आता कालवून घेणार आहे.
कसलं भारी वाटत, गार गार हवा येते.
आ, तुम्ही तुम्ही नाही रे, तुम्ही चालला. थांब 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 बाळा थांब,
थांब थांब बाळा थांब थांब.
हे तरी होऊ दे बाबा.
फूल अंदर इसका ऐसा एक
हा. एक काम कर ना, आडवा ठेव ना, आडवा सगळे दिसतील. इथं वर ठेव, वर ठेव.
अंदर इसका ऐसा एक दिन अलग होगा.
नाही ना, मग हे नाही होत आहे.
थांबा.
हा तिथे ठेव, तिथे ठेव, तिथे ठेव.
दिसतोय का किल्ल्याचं?
टेकव तरी पाठीमागे कोण नाही, इथेच राहू दे आडवं.
ऐसा एक बजाते रहो.
येस.
अरे वा.
कसलं भारी.
मला तुमच्या सगळ्यांबरोबर करायचं होतं असं, पण काय तुम्ही चाललंय कपडे आणायला. हे
तू पण जाणार आहे ना?
अरे माझा पण बर्थडे आहे. माझा पण बर्थडे याच महिन्यात.
माझा पण माझा पण बर्थडे पुढच्या महिन्यात.
कोण आलं?
माझा या महिन्यात आहे. माझ्या तीस तारखेला बर्थडे या महिन्यात.
माझ्या मम्मीचा बर्थडे पुढच्या महिन्यात.
अरे यात चाललं.
पुढच्या महिन्यातच म्हणते.
दोघांच्या एका महिन्यात बर्थडे.
आमचं पण तसंच.
हम्म घ्या पाणी घ्या, चला
आमच्या
गणपती पण
चला पाणी टाका बाबा.
आणि पाणी निघालं का काय?
हळवे खाली घे, मोबाईल वरती पाणी उडायला लागलंय. हम्म टाक टाका अजून.
अंदर
बास बास विनीत दादा.
हो वॉल्कॅनो
माती टाक.
ते फोन घे बरं इकडं. आपल्या फिफ्टी फाय जण बघायला लागलेत, माहिती आहे का?
वो
लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे. चला हाय करा सगळ्यांनी. काय करतोय आपण?
किल्ला बनवतोय, वॉल्कॅनिक किल्ला.
हाय.
हम्म होऊ दे जरा त्याला.
चालून नाही घेतले का?
चाळून घेतली पण लय नाही चाळली, फक्त दगड काढलेत.
अयो
चाळायलाच कोण नाही म्हटल्यावर ते.
आपण कुठला किल्ला बांधतोय?
आपण का जंजिरा.
जंजीर.
मुरुड जंजिरा किल्ला कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
ते का
अरेबियन सी मध्ये.
हम्म कुठे आहे मुरुड जंजिरा?
नाही माहित.
कुठे आहे रे?
माहित नाही.
कुठे आहे रे?
अरेबियन सी वाटते.
कोणा जिंकलं नाही.
नाही, मी सांगते.
हम्म सांग.
पाण्यात आहे, पाण्यात.
हा, ते सगळ्यांनाच माहिती पाण्यात आहे, साईडनं
पाण्यात आहे.
कुठे आहे?
पाणी आहे.
पाण्यात आहे का?
पाण्यात आहे.
मुरुड जंजिरा किल्ला कोकणात आहे. कोकण पट्टीवरती आहे.
कोकणात.
मालवण पासून थोडासा लांब आहे.
मग अरेबियन सी मध्येच आहे की मग.
एकच सी आहे इंडियाला, अरेबियन सीच आहे इंडियाला.
नाही, तीन आहे.
Indian ocean.
कुठले कुठले?
Indian Ocean, Bay of
Indian ocean.
हा.
Bengal आणि अरेबियन सी.
अरे पण आता जो आपल्याला मुंबई पासून जो असतो ना तो अरेबियन सीच आहे.
व
आपण सगळी माती आता कालून घेणार आहे, थोडं थोडं करत.
थोडी थोडी
पीठ मळल्यावर.
थांब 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 थांब.
बन जाते.
ठेवते त्याला सरळ.
फूल बना अंदर.
हळू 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 हळू.
तुला भारी वाटते, पण आम्ही नाही.
अरे अरे,
आता किती जण बघतात आपल्याला?
थांब थांब थांब. आता सेव्हन्टी जण आहे, सत्तर.
ओ.
थांब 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 थांब
ये नहीं होना चाहिए, ये नहीं होना चाहिए, होना ही नहीं चाहिए.
वाव.
कसलं भारी वाटते मला तर. असं गाणं चांगलं टाकून
ये की तू पण कर.
नको जी.
थांब थांब थांब.
तुला जायचंय, नाही म्हणत नाही.
कडच घे रे इकडं मध्ये. हे काढ, हे काढ, हे काढ. जरे सक्षम, हे काढ, काढून टाकतो त्याला.
अय, इधर किधर. तर ह्याच्यातनं आपल्याला अजून खूप सारे दगड निघत आहेत.
आपण परत
पाणी संपलं आता.
लय.
बादली.
तुला का उगाच हात घातला, तू पाणी आणलं असतं तोपर्यंत.
एक काम कर की सक्षम, ऐक ना, दोघ जण जावा ह्यांच्या घरून, फक्त पाणी आणा. लिफ्टने जावा, लिफ्टने या.
हा.
जा.
ओ ओ ओ ओ ओ बजाते रहो, ओ ओ ओ ओ ओ
ते बा बकेट पूर्ण भरून आण.
चल तिकडं.
बजाते रहो. फूल बना है अंदर इसका ऐसे. Bye bye.
गोळे बनवून ठेव साईडला, वापरायला होतील डायरेक्ट आपल्याला. कडेची माती टाकली नाही की आपण.
अजून पाणी येणार आहे आपल्याकडं.
अजून पाणी येणार, मोठ्याने बोल मग ऐकायला येतं.
अजून पाणी येणार आहे आपल्याकडं.
तो दिसला नाही रे त्याच्यामध्ये. इथं इथं लावलं नाही इथं बरोबर होईल.
असं ते काय नाही विषय. आपला किल्ला झाल्यानंतर तुम्हाला कळेल कसं वाटतंय. आपला महाराजांचा किल्ला. असे गोळे बनवून ठेवायचे म्हणजे पण आपल्याला कामाला येईल. मला बी मम्मी म्हणत होती युट्यूबचा चॅनल आहे, मला आवड पण आहे.
उघडायची की मग करायचं बाबा. मी तर आत्ता माझा चॅनल जुना होता, पण मी आत्ता टाकायला लागलो. कोण आहे, काय आहे हे? Parth part one M thirteen. आपण किल्ला बनवतोय, त्याच्यासाठी माती कालवून घेत आहे. त्यासाठी मातीचे आपण एक छान असे गोळे तयार करतोय. मळून घेतोय अगोदर माती आपण व्यवस्थित. तर लय हे लागला असता ऊन.
तिथं हा
हम्म.
आता सगळं लिपून घ्यायचं आणि नंतर सिमेंटने आपण खाली नंतर करून घेऊ सगळं.
नंतर करू मग, तेच सांगतोय की
आत्ता हे करून घेऊ सगळं. आणि याला वेळ बी नाही लागणार, लगेच होते.
त्याला वेळ नाही लागत, तेच म्हणतो.
त्याला लय वेळ लागला काल. आज काल.
आपण बनवत आहे लाडू, दिवाळीचा लाडू. मला मोदकासारखा शेप देतो, थांब. <laughs> हा झालेला आहे दगडूशेठचा मोदक. <laughs> मोदक बघ, मोदक.
लड्डू.
जाव.
मोठा लाडू.
अरे बकेट कुठे आहे? बरं बरं चालतंय. कुठे किल्ला बनवत आहात?
महाराष्ट्र, पुणे जिल्हा.
आपण किल्ला बनवतोय आमच्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये, बारामतीमध्ये, एम I D C मध्ये आम्ही राहतो तिथे बनवतोय. तुम्ही कुठून मेसेज करत आहात? समजेल का आम्हाला तुम्ही कुठून मेसेज करत आहात?
आम्ही किल्ला जंजिरा बनवत आहेत. जंजिरा.
किल्ला कुठे? महाराष्ट्र. अच्छा, आम्ही पण महाराष्ट्रामध्येच राहतो. पुणे जिल्ह्यात बारामती तालुका नावाचं गाव आहे, तिथे आपलं घर आहे. त्या घराच्या पार्किंगमध्ये आपण किल्ला बनवतोय. जय महाराष्ट्र.
हे लय मस्त झालाय.
असे झाले पाहिजेत मळून वगैरे नाही का व्यवस्थित.
ह्याला पाण्यात बुडवायचा आणि डायरेक्ट लावायचा. भारी ते.
माती मळत आहे.
पुढच्या वेळेस आपण छोटासाच करायचा, असा भारी करायचा, पण लय भारी करायचा. सगळी शॉक व्हायला पाहिजे. आई सांग
त्याच्या अगोदर आपण एक किल्ल्यावर जाऊन यायचं.
कुठल्या जायचं?
कुठल्या पण जवळच्या, राजगड, तोरणा. धर. नाही, खालनं घे जरा माती. असं जरा मळायचं व्यवस्थित.
चल युट्यूबला हाय कर, युट्यूब मधल्या माणसांना. अरे कर की.
आता आपल्याला पाणी.
युट्यूब करतोय, लाईव्ह करतोय.
सिक्स के भाईला सिक्स के.
किती सबस्क्राईब?
येस.
आता बोल.
तू पण करतो ना?
नाही, आणखीन नाही.
करायचंय.
करायचं.
वायफायच नाही ना घरात, तीच प्रॉब्लेम.
वायफाय घ्यायचा मग. त्या जिओचा घ्यायचा, जिओला कमी आहे, रिचार्जच फक्त करायचा.
हा, माहिती आहे. एअरटेलचं उलट बरं आहे, जिओचं कसं रेंज भेटत नाही माहिती आहे तुम्हाला.
आपल्या इथं आहे की सिक्स पॉईंट फाय के आहेत मला सबस्क्रायबर.
सिक्स्टी वन.
सबस्क्रायबर काय भरपूर अं, म्हणजे वाढतात हळूहळू. माझ्या मित्रांनो पण केलंय, जिमचं केलंय.
पण बघ अगोदर थाउजंड सबस्क्रायबर करायला किती हे होतं मला माहिती आहे.
लय मेहनत करावं लागते.
हा, ते आहे.
थाउजंड लोकांना भेटणं लय मुश्किल आहे.
माझ्या मित्रांना किती जिमचं केलंय आता मग त्याचे व्ह्यूज जास्त आहेत पण सबस्क्रायबर कमी.
व्ह्यूज विषय कसा आहे रे, व्ह्यूज पण इम्पॉर्टंट आहे, पण त्यासोबत कसं आहे सबस्क्रायबर. आता मला सिक्स थाउजंड आहेत ना, तर अं, कुठलं पण काय पण सोडलं ना दोन हजार व्ह्यूज इझी जातात मला.
हम्म. त्याचे त्याचे व्ह्यूज किती असतील? त्यानं एक महिनाच झालं फक्त व्हिडिओ टाकले, पस्तीस के व्ह्यूज
हा. अयो, मला फाय मिलियन आहेत एका व्हिडिओला.
एका व्हिडिओला.
एका व्हिडिओला फाय मिलियन आहेत माझे.
कुठल्या?
गणपतीचा व्हिडिओ आहे ना, बघ तो फोन आहे का?
हा, नाही का असं नाही.
तेच सांगतो मला टू थाउजंड असेच जातात. आता लाईव्ह बंद केलं ना, आता लाईव्ह मध्येच आता हजार एक जण येऊन गेले असतील.
हम्म.
मग हे फायदा होतो ना सबस्क्रायबरचा, आपल्या सबस्क्रायबरला नोटिफिकेशन अगोदर जातं.
हम्म हा,
विषय हे असतो.
चला पटापटा बनवू.
लाईक करायला काय तर पन्नास सबस्क्रायबर लागतात.
काय माहिती, मला हजारच आठवते, आता किती आहे काय माहिती.
नाही, पहिला हजार होती, आता त्यांनी हे केलंय, त्यांचे टर्म्स अँड कंडिशन पॉलिसी बदलली जात.
हम्म. पण टाकायचं थोडस. हो, इथं मग आहे पाठीमाग. काय त्यातच आहे का मग?
इथं मग आहे.
थांब,
तुम्हाला आता आम्ही कसं किल्ल्याला लेप लावायचं ते दाखवतो.
थांब, थांब, थांब.
थोडा अजून गोळे बनवायचे मातीची
बा, चल चल.
मातीची गोळी. हे आमचे मेंबर आमच्या अंगावर पाणी टाकत आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हे केला का किल्ला बनवायला सु- सुशांत? काय करत नसेल तर.
करावं लागतं बाबा कुठे मला हे तयार करायची गेम. माझं आत्ताशी वर्ल्ड तयार झालं.
काय तयार करायची?
गेम.
मग करशील की गेम तयार?
वेळ लागतं त्याला, ब्लेंडरमध्ये तसले कॅरेक्टर हे करावं लागतं क्रिएट.
हा काय.
कॅरेक्टरचे तोंड तुला पण माहिती आहे किती वेळ लागतं.
हम्म. मग
आणखीन वर्ल्डचं थोडं बेसच झालाय तयार, आणखीन बिल्डिंग स्ट्रक्चर बांधायचे, कॅरेक्टरचे ॲनिमेशन सर्वायवल आहे.
मग मग काय कर माहितीये का? अगोदर अगोदर फक्त हेच कर, मग कंट्रोलवर दे ना फक्त. ॲनिमेट कशाला करतोय कॅरेक्टर?
नाही, कॅरेक्टर तयार करावंच लागेल ना, त्याच्यात मेन कॅरेक्टर कोण असणार मग?
कंट्रोलवर द्यायचं फक्त. जसं पुढं आपण गेम खेळताना कसं ते फक्त कंट्रोलवर जातं पुढं.
नाही नाही, ते नाही म्हणत मी.
तू डायरेक्ट म्हणजे कॅरेक्टरला डायरेक्ट समोरचा दिसणार, कॅरेक्टर दिसणारच ना.
ते मग ती होय ती सा एफ बी ओनली P P
हा हा. हा, आलं का लक्षात मी काय बोलतोय तुला?
कळालं कळालं. पण
आणि मग त्याच्यामध्ये परत अपडेट द्यायचे. एकदा चांगली गेम नाही बनवायची.
हा, माझं काय म्हणणं आहे, म्हणजे त्याच्यात सर्वायवल गेम तर आहेच आहे. मग ते एफ पी पी आणि टी पी पी सर्वायवल म्हणजे झॉम्बी, क्राफ्टिंग बिफ्टिंग सगळं हे आणणार त्याच्यात.
पण कसली गेम बनवतोय तू? हं. मग पबजीलाच बनवायचं, तोडला तोड.
पबजी ती बनवायला काय नाही, ती आहेत कोड तयार आहे माझ्याकडे त्याचा पण.
हम्म. मग
पबजीचा आहे कोड तयार, सगळं आहे. फक्त त्याच्यात आता कॅरेक्टर मग तयारच करावं लागेल ना, कारण की त्याच्यात पण एफ पी पी असते आणि टी पी पी.
आपण कोड रेडी आहे म्हणल्यावर कॅरेक्टर रेडी असणार ना.
नाही, कॅरेक्टरला वेगळं असते ना. कॅरेक्टर आपल्याला म्हणजे त्याचे ॲनिमेशन वेगळं पाहिजे, गनचे रिकॉईल ते कंट्रोल करताना असं दिसलं पाहिजे पुढच्याला.
मग ते अपडेट द्यायचे. पबजी पबजी थोडी ना वन टाइम सगळे बनलेली. पबजीला बघ अगोदर.
स्टार्टिंगला हे होती की त्यांची रिकॉईल बिकॉईल होती कंट्रोल, ते बनवावं लागेल मला.
हा, रिकॉईल होतं, पण आता पबजीची क्रेज वेगळी आहे ना.
आणखी नाही.
हम्म. मग आपलं गेम, आपली गेम पन्नास जणांनी डाउनलोड केली तर लय झाले स्टार्टिंगला.
तर अजून एक गोळा तयार लय झाले तर.
नाही, स्टार्टिंगला एवढे नाहीच होत, लगेच वाढते, कारण की ते हळूहळू फेमस व्हायला चालू होती. एखाद्या जरी डाउनलोड केलं ना, हळूहळू ते राहते शेअर्स.
मग तेच सांगतोय ना. पण त्याच्यामध्ये जर सगळं व्यवस्थित असेल तर जाणार आहे ते. बरोबर आहे का नाही?
भारीच बनवायचे, पहिलंच बनवायचे त्याला.
हा. पहिल्या बारक्या बनवायच्या, बारक्या पोरांच्या आवडतात ना गेम. पण बारक्या पोरांच्या गेम लय फेमस होतात.
हा, लगेच होतात.
कॅन्डी क्रश एका बारक्या पोराने बनवलेले गेम होते. त्याला तसले पझलवाले.
पझलवाले.
मग त्यातनं फंडिंग भेटलं, डायरेक्ट सेटअप नाही करायच्या.
मग तसं एक अं, त्यांची पॉलिसी वेगळी आहे.
तुझ्या लॅपटॉपचं कॉन्फिगरेशन काय आहे?
म्हणजे
कॉन्फिगरेशन किती जी बी रॅम आहे, किती ग्राफिक्स कार्ड आहे, किती G B S S D?
नाही, ते लक्षात. रॅम होय, forty sixty R T X graphics card आठ जी बीचा. पुन्हा प्रोसेसर आहे I seven.
I seven आहे का रायझन आहे का इंटेल आहे?
हां, इंटेल इंटेल आहे इंटेल.
कितीला बसला लॅपटॉप तुला?
माझा एक सोळा, एक सात पकड.
माझा बघितला का लॅपटॉप?
हा, स्टोरी बघितलं ना, म्हणजे असं नाही बघितलं, पण एम फोर माहिती मला, मी बघितली.
आलाच नाही तू बघायला घरी. एम फोर चिप आहे माझा, प्रो.
नाही.
एम फोर चिप आहे का?
मग का <laughs> म्हणून तर म्हणलं होतं.
आयफोन नाही, म्हणजे I I iPad भारीच आहे, म्हणजे नाही का मॅकबुक मध्ये त्याच्यात फीचर्स भरपूर आहेत की नाही का, आपण एडिटिंगला त्याच्यात ते स्वतःचा ॲप आहे त्यांचा.
भारी, लय भारी आहे. ते सांगतो.
मग त्याला सबस्क्रिप्शन नसेल का? ते लाईफ टाईम आहे?
सबस्क्रिप्शन घेतलं मी पर मंथ.
पर मंथ आहे होय. अरे,
चांगलं वापरायचं म्हणल्यावर कशाला उगाच विचार करायचा म्हटलं नाही का.
लाईफ टाईम असेल त्यांची हे.
वैभव बारवकर.
रे फोन उचल बरं, फोन उचल ना बाई, घे इकडेच घे. थोडस फोन आलेला त्याच्यामुळे आपण गायब झालेलो, आता परत आलेलो आहे.
टक्के मग आमच्या घरी लावावं लागेल.
तुमच्याच घरी लावायला लागेल. तर या ठिकाणी सगळे गोळे व्यवस्थित झालेले आहेत.
गोळे दाखवत तेवढ्या.
दाखव ना गोळे, हात धुतो.
असू दे, त्यांना तिथं मांडले ती
काय ग,
सिमेंटचं ते
आपलं नाही ते
आपलं नाही, म्हणजे लोकांना नाही का बसून घेतलं ते.
कुठलं
ते नाही का सुधांश त्यावेळी ट्रक आलता एक तसलं ते हे घेऊन मोठं कंटेनर टाईप, ते इथे ठेवलं होतं मागं
हा हा
बघू.
हा ती
सिमेंटचं कंटेनर टाईप,
ते ही आहे तिथं क्रशरचा ही आहे, क्रशरचा एक काय म्हणतात त्याला, जागा ना, त्याला एक शब्द आहे चांगला, मला आठवण आहे.
जागा असते ते.
क्रशर पॉईंट असं
क्रशर पॉइंट नाही रे, काहीतरी आहे आता
ते ते करतात म्हणून मी काय इथं दगड आहे माझं त्या दगडाची तिथं माती आणि थोडंसं
हा ते इथं काय तर बनणार आहे रे लय मोठं, म्हणून त्यांनी आणून ठेवलं.
सांगितलं.
कारण त्यासाठी एवढं लागणार आहे ना सगळं, त्यासाठी त्यांनी अगोदर ती सेटअप अगोदरच केलाय त्यांनी.
हा सेटअप करून ठेवणार.
जरे हात धु
नाही नाही, आता मी डायरेक्ट हे घेणार आहे करून.
दे फोन.
तर
माझा फोन तुमच्याकडे चार्जिंग लावलाय सुशांत.
हा
गोळे दाखव त्यांना गोळे.
गोळे आणि हे आहेत आपले सगळे गोळे, आता आपण माती कालून जे तयार केले ते. आपल्या सोबत आहे गेमर सुशांत. सुशांत, तुझ्या चॅनलचं नाव काय ठेवणार आहे तू?
आणखीन अरे आणखीन नाही ते
तरी पण काय ठेवशील सांगला का?
बघत नाही.
आमचे
अरे माहित नाही आणखीन कन्फर्म नावच नाही, सजेस्ट करावं लागलं.
हे आहे किल्ल्याचे आउटलाईन. आता आम्ही मस्त ह्याला करून घेणार आहे.
आता मी ह्याच्यावर अजूनही क्लिअर करणार आहे.
मोबाईलची चार्जिंग कमी असल्या कारणाने थोड्या वेळाने आपण पुन्हा लाईव्हला येऊ, ठीक आहे.
कधी खाणार
हे गोळे तोपर्यंत आम्ही लावून घेतो आणि तुम्हाला डायरेक्ट किल्ल्याची भिंत दाखवतो.
हा
ते वेटा लागतं ना.
चला बाय.
विटा ठीक आहे. चलो बाय बाय.
थांब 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 थांब.
ठीक आहे
Bye bye.
ठीक आहे, हे काय करणार ते.